शिक्षणाचा खर्च झेपत नाही म्हणून परभणीतील गुणवंत विद्यार्थिनीची आत्महत्या. हिंगोली जिल्ह्यातून 400 वाहने ओबीसी कार्यकर्ते वडीगोद्रीकडे रवाना. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनास पाठिंबा. आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही लोक राजकीय पोळ्या भाजत आहेत, मंत्री गिरीश महाजनांचा सुप्रिया सुळेंना टोला. 2 कोटींची फसवणूक करून मागितली खंडणी, 6 जणांवर स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वीज पुरवठा खंडित करण्याचा बहाणा, ज्येष्ठांची 7.5 लाखांची फसवणूक, खडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सरकार हातात कसे येत नाही ते पाहतो, शरद पवार यांचे बारामतीत विधान. महाराष्ट्र भाजपमध्ये एकाचीही मर्जी चालणार नाही, दिल्लीतील कोर कमिटीच्या बैठकीत वरिष्ठांच्या सूचना. नारायण राणेंनी भ्रष्ट मार्गाने विजय मिळवला, त्यांची खासदारकी रद्द करा, ठाकरे गटाच्या नेत्यांची मागणी. अजितदादांना वेगळे होण्यास भाग पाडायचे ही दिल्लीतील चाणक्यांची रणनीती, रोहित पवारांचं वक्तव्य. लक्ष्मण हाकेंचं आंदोलन सरकार पुरस्कृत, मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप. युगेंद्र पवार बारामतीचे नवे दादा, सुप्रिया सुळेंचं सूचक विधान. निवडणुकीपूर्वी बायडेन यांची घोषणा, 5 लाख अमेरिकी नागरिकांच्या जीवनसाथींना व्हिसा मिळणार. आसामच्या गृहसचिवाची आयसीयूमध्ये आत्महत्या, कॅन्सरग्रस्त पत्नीचा काही मिनिटांपूर्वीच मृत्यू झाला होता. धुळे सोलापूर मार्गावर ओबीसी आंदोलकांचा रास्ता रोको, लक्ष्मण हाके यांची प्रकृती खालावल्याने व्यक्त केला संताप. शेतकरी पेटले जिद्दीला, शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापूरसह नांदेड, परभणी, धाराशिवला शेतकरी रस्त्यावर. विद्यमान सरकारचा डीएनएच लाचारी, अनुदान देऊन वारकऱ्यांना विकत घेण्याचा डाव, ठाकरे गटाचा सरकारवर हल्ला.
छगन भुजबळ यांना पुन्हा शिवसेनेत घेणार नाही, त्यांचा आणि ठाकरे गटाचा काही संबंध नाही, संजय राऊत यांनी स्पष्ट केली भूमिका. मुख्यमंत्रिपदावर चर्चा नाही, मात्र फडणवीसच आमचे नेते, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं सूचक विधान. टीम इंडियाच्या कोचसाठी गौतम गंभीरने दिली मुलाखत, क्रिकेट सल्लागार समितीला भेटला, यापूर्वी म्हणाला होता, भारतीय टीमचे प्रशिक्षक होणे हा सन्मान. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी द्वैवार्षिक निवडणूक 12 जुलै रोजी, अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी होणार मतदान.